नमस्कार, मी प्रवीण पवार, आपल्या कोकणी कट्टा यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आता मी माझ्या घरून आलो तर बघितलं संजय आपल्या घराची साफसफाई करतोय. दोन वर्ष संजय मुंबईला होता, दोन वर्षानंतर आता परत गावी स्थायिक झाला आहे. तर घराच्या आजूबाजूला साफसफाई करतोय. तर माझ्याबरोबर आता संजय पवार, हे संजय पवार आहेत, त्यांच्याच घराच्या इथं आता मी उभा आहे. आणि त्यांच्याबरोबर आता आमच्या वाडीतले अशोकांना पण आहेत, त्यांना त्यांनी मदतीला घेतलं आहे काम करण्यासाठी, घराच्या बाजूला साफसफाई करण्यासाठी. माझं एक सांगणं आहे, प्रत्येक मुंबईवाल्याला सांगणं आहे की तुमची घरं गावी आहेत, पण वर्षातून तुम्ही गावी येता. जर माझं म्हणणं असं की तुम्ही महिन्यातनं प्रत्येक एक दोन महिन्याने फेरी मारल्याच्या नंतर तुमच्या घराच्या बाजूला पावसाळ्यातून जी रानं वाढतात ती साफ केलात तर तुम्हालाच आल्यावरती ते घरात जाण्यासाठी चांगलं वाटेल. तर माझं एक सांगणं आहे प्रत्येकाला की तुम्ही तुमची घरं असल्यामुळे प्रत्येक एक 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 किंवा दोन महिन्यातून तुम्ही एक तरी फेरी मारावी आणि आपलं घर साफ करून जावं. जर व्हिडिओ कुणाला राग आला असेल मी बोलल्या माझ्या बोलण्याचा तर माफी असावी. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स करायला विसरू नका.
हा
म्हणजे दोन वर्ष मुंबईला थांबला आणि आत्ता दोन वर्षानंतर गावी आल्याच्यानंतर आता घराची यंदा जरा साफसफाई चारी बाजून करतो आहे संजय, आणि त्यांच्याबरोबर आमचे अशोकांना आहेत. म्हणजे घराच्या बाजूला जंगल वाढलं होतं दोन वर्षात, तर ही संडासची टाकी पण फुटली आहे, त्याचं पण आता कडप्पा आणायला बहुतेक जाणार आहे संध्याकाळी आणि बसवेल. असं जंगल वाढलं आहे, दोन वर्ष घराकडे लक्ष नव्हतं त्याच्यामुळे असं होतं. अशी बरीच आमच्या वाडीमध्ये घरं आहेत, बंद असतात. काय बोलायचं आहे संजय पवार?
काय बोलणार आता यावरती? तुम्ही काय सांगाय सांगितलेलं आहे, आम्ही काय बोलू शकतो याच्यावरती? आता आलो आहे, राहायचं आहे म्हटल्यानंतर साफसफाई करणे गरजेचं आहे आणि आपलं घर असल्या कारणाने त्याची निगा राखणे गरजेचं आहे. सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे.
चला, एक माझं काम आहे, कॉन्ट्रॅक्ट पूर्ण करून येतो.
पण आता शूटिंग कर.
दोन वर्षानंतर संजय गावी आल्यानंतर दोन वर्षानंतर इकडे दोन दिवस मी पाणी पाईप लावायला जाताना पण जागा नव्हती, इकडे पण जंगल भरपूर वाढलं होतं. आता घराच्या गोल तुम्ही बघू शकता, पूर्ण साफसफाई केली आहे. प्रत्येक मुंबईकराला सांगणं माझं असं आहे की तुमची गावी घरं आहेत तर तुम्ही महिन्यातून एकदा तरी गावी येऊन त्या घराची आजूबाजूला साफसफाई करावी, जेणेकरून आपण येतो तेव्हा घर व्यवस्थित भेटायला पाहिजे. हे बघा, अशी घराच्या बाजूला झाडं वाढलेत, मग ती तोडून अशी खाली टाकतोय. हे पूर्ण आता क्लीन झालं आहे, भरपूर रान वाढलं होतं गवत. आता बघा चकाचक, एकदम चकाचक संजय पवारने घर केलं आहे.
हे इकडचं पण दाखव परिसर.
या धक्क्यावरती पण भरपूर रान होतं, हे उचलून टाकणार असणार आहे.
हो, सगळं साफ करणार इकडे खालून.
ही एक नारळी नाही, ती काढ जरा इथून, नाही तर ती खाली जाईल.
आणि
याच्यावर गेलं पाहिजे आपला केंद्रावर.
केंद्रावर जाणार तर
नाही म्हणजे शूटिंग करताय ना मग
हां
म्हणजे तुमच्या जुन्या घराला, ह्या या घराला किती वर्ष झाली बांधून? दोन वर्ष झाली.
हा दुसरा चालला.
म्हणजे त्या घराचे वासे अजून आहेत.
मारूनच नेला ना फणस.
नाही आणला त्या बायकोन घेऊन गेले म्हणतात, आणलाय म्हणतात बायकोन त्याच्या.
तुम्ही कुणाच्या
हे आमच्या काजू फॅक्टरीची लाकडं आहेत. अजून अशोक पवार काय घरी नेत नाही, म्हणजे काजू फॅक्टरीत अजून काय नेत न्यायचा मुहूर्त भेटत नाही. बॉइलिंगसाठी लाकडं आणलेली होती.
फणस पडलेल कसं रे?
हा मुंबईवरून आला साहिल पवार.
काय पण नाही, भाजी काय पण नाही.
संजय
हा आलो आलो.
चला पवार, काम करा पटापट.
हा करतो आता. एवढं काम कोणी केला
पण ही लाकडा फोडून घेतो तर फायद्यात नाही पडली असती हे वाशे.
खायची? अरे पण आता पावसानं सुरुवात केली तर काय करणार मी?
आता किती ह्या घराचे वाशे आहेत. आता हे घर स्लॅबचं झालं आहे, त्याचे वाशे दोन वर्षाचे वाशे तसेच आहेत.
हा व्हिडिओ करता का? हा माती लिंबून जातात इथं होतं ना, इथं हे रस्ता अरे काय धरायचे लिंबू, एवढं एक एक लिंबू असतं त्यांना
हे इकडे ह्याचा पण काय नागड्याचा पण फोटो मार.
काय धरायचे
हे मंगेश पवार हे फणस नेण्यासाठी आलेले आहेत. हे हे इकडे तोंड फिरव, हा इकडे तोंड कर.
काय इकडे बघ, पाहिलं बंड्या, हे बंड्या,
युट्यूब व्हिडिओ करतोय ना.
बोला.
कोण ते वट सावित्रीला फणस नेतात ना, ते मला गिऱ्हाईक आणून दे.
हम्म गिऱ्हाईक तो असून येतो.
नाही नाही पण सांग ना,
ते किती रुपयाने फणस देणार तो सांगून ठेवा तुम्ही.
आहेत ना
हे का आमचंच फणस आहे.
किती रुपयाने फणस देणार? एक एक फणस किती रुपयाने देणार तुम्ही?
हा वीस वीस नाही दे, वीस किंवा पंधरा.
बघूया ते किती देतात ते. तुझं नाव काय का?
खाली का वाडीत तुझा फणस आहे.
दृष्टी
हा हा म्हणजे
पूर्ण नाव सांग.
दृष्टी स्वप्नील पवार.
शंका जास्त
होय, तुझ्या वाडीत तुझाच फणस आहे.
हां, गावी का आलीस?
आमचं कुठलं म्हणून राहिले बाबा, नाही तर गेले असते.
कितवीला आहेस?
तिसरीला.
पास झालीस?
हा, तिसरीला.
आता कितवीला गेलीस? म्हणजे दुसरी पास झालीस.
सरपंच आले आहेत,
हा, तिसरी. दुसरी पास झाली, दुसरी पास झाली.
दुसरी पास झालीस ना? सेकंड सेकंड पास झालीस. ही पहिली दोन वर्ष गावी होती,
गावचे सरपंच.
हा.
आता मुंबईला गेली.
हा.
आता परत बॅक टू पॅव्हलियन गाव. Come to the Konkan Asta,
असा हात कर ना, असा हात कर ना तू. हा तोंड दाखव सर. ए हिला पकड पकड.
come to the Konkan Donivade Bauddhawadi Asta Pawar.
वर का मान कर पहिले वर. नाव सांग.
ही काव्या, ही पण इथं कितीपर्यंत शिकलीस का?
हा मग
सातवी.
सातवी नाही.
होय.
सहावी,
ते चौकशी करा,
नाही रे,
सातवी आणि आठवी.
कितवीला होतीस तू इथं मराठी शाळेत?
काय सांगतील ते.
सातवी.
चांगला
सातवीला मी मुंबईला गेले.
हा, ही सातवीला मुंबईला गेली, आता परत राजापूर हायस्कूलला तिनं आता ॲडमिशन घेतलं आहे ह्या वर्षी.
हे आहे ना पैसे घेतला आहे कोणत्या
नाही, तो नाचायचा तो काही गाणंच नाही गायचा.
व्हिडिओ करता व्हिडिओ
या घराच्या मालकीन
फक्त
घराची मालकीण उभी आहे वर, वर आहे उभी मालक
हो रे जिंगजी, आणि त्यांचा कंठ
मालक बघा किती घराच्या गोल
काय
अरे युट्यूबला टाकणार आहे तो.
साफसफाई चालू आहे.
हा
जा साडी.
ही दोन वर्षाची घाण,
है ना आणलं बनवती
दोन वर्षाची घाण.
एकटा हा आपल्याला खाऊ
कसं वाटतंय तुमचं घर आता एकदम चकाचक बनताय ते?
चांगलं वाटत, चांगलं वाटतं.
हां, चांगलं वाटतं. ही तुमची कामं आहे, तू पप्पांना मदत करायची, तुम्ही फक्त फिरता इकडे तिकडे.
गप रे.
स्वतः काम केलं तर कसं वाटेल? करायला पाहिजे तुम्ही कामं. आपण गावी राहतो म्हटल्यावर कामं करायला पाहिजे. फक्त शिकलं म्हणजे नाही, गावातली प्रत्येक कामं यायला पाहिजेत, है ना हो?
आज
याचा आता पातेर आहे फणसाचा पूर्ण. तो आता एक संजयने हत्यार आणलं जितेनकडून, त्याच्यानं त्याच्या साहाय्याने ओढतोय घाण.
काय घेऊन आता पाणी आणलं तर आता पळायची गरज काय?
अजून जेवायचा टायमिंग झालं तरी काम करतोय.
पाणी आला, आता तुम्हाला पळायची गरज काय सांगा ना.
अजून उशीर आहे जेवायला.
त्या घराची शूटिंग केली म्हणजे मुंबईवाले फक्त जेव्हा गळतं तेव्हा कळतं, त्या प्रकारचा हा मुंबईवाल्यांचा हे आहे.
हा. हे आपण सांगतो मुंबईवाल्यांचं म्हणजे गळतं तेव्हा कळतंय ना होता.
आणि आता मगाशी मी संजय पवारांच्या घरी गेलो होतो, आत्ता आलो आहे बापू आणि सचिनच्या घरी, त्यांच्या घरावर कागद टाकायचा आहे. म्हणजे वर्षातून फक्त त्यांना पाऊस पडला की घर आठवतं, बाकी दिवस कुणाला तसं मुंबईवाल्यांना सहसा घर आठवत नाही.
हा आयदुलिया
आणि आता हा बापू आज मुंबईवरून आला आहे कागद टाकण्यासाठी, का ताडपत्री मुंबईवरून घेऊन आला आहे.
अरे पाणी तिकडे का जात?
ते टाकीचं पाणी आहे.
त्याला टाकीचं पाणी.
तर आता या घरावरती ही ताडपत्री आणली मुंबईवर. किती रुपयाची आणलं सर हे?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये असे प्रत्येक वर्षी खर्च करावे लागतात.
हे पहिले कुठे टाकूया आधी?
पहिले वरती आले.
तर आता ह्या घरावरती छप्पर टाकायचं आहे.
पहिला हे हे आडायचे ना.
म्हणजे मी मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलं ना, मुंबईवाल्यांनी महिन्यातून एकदा तरी येऊन आपल्या घराजवळ फेरी मारून त्याची डागडुजी करून जावी, जेणेकरून राहणं असेल काय असेल साफसफाई करून गेलं तर तुम्हालाच राहण्यासाठी चांगलं पडेल.
या बरा इज्जत काढायला झालेला बंड्या. हा बंड्या इज्जत काढायला झाला.
कारण गावी वानरांचा भरपूर त्रास आहे, त्याच्यामुळे कौलं कोणे जाग्यावरती राहत नाहीत, ते असे खाली पडतात.
हे तिथं वायर आहे ना, वायर आहे तिथं. हा काय होत नाही.
मग पावसातून असं कागद टाकावं लागतं दरवर्षी. गावी ज्यांची घरं राहतात त्यांच्या पण घरावरती माकड कौलं ठेवत नाहीत, उड्या मारतात, कौलं फुटतात, कोणे फुटतात, त्यामुळे आम्ही ताडपत्री टाकतो आहे आता.
अरे काढलंयस. ए चप.
खाली एवढा पुरणार नाही बघ.
काम करणार कोणी उचलणार.
ए तिकडे जास्त सोडू नका.
लापा दिला ना खरं सांग.
ती घरावर कागद टाकले.
लोक प्रॉब्लेम लोक कसं मग नाही झालं.
मी तिकडे गेलो त्याच्याबरोबर पाणी येत नाही म्हणून. मग मी बोललो माझं माझ्या
अरे राहू दे, कागद
तो
तेच तुला बोलतो ना.
कागद ठेव ना. काय कागदाचा प्रॉब्लेम काय तुला?
मी बोललो की असं हे होतं ना.
अरे वरचे कोणे काढ फक्त, सगळे काढायचे.
तू म्हणते कसं
मला वाटलं हे खाली कोणी नाही. पुढं हा कागद खाली.
हा.
एक एक कागद कागद पहिला वर ठेव, कोणा एक एक वर उचल. अरे कागद कशाला सोडला?
अरे तुटला तर काय करून त्याला?
जास्त तिकडे सोडू नका रे.
बाद झाली, बंद कर आता. लय होईल.